महाराष्ट्र माझा मराठी न्यूज प्रस्तुत करता सनफ्लेन पॉवर सोलार सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड प्रत्येक सणासाठी प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव ममता ज्वेलर्स उरण शुद्ध सोनं सुंदर दागिने ममता ज्वेलर्स भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी महायुतीच्या वतीने पहिल्यांदा सर्वच पत्रकार मित्रांना स्वागत करतो पनवेल महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीची कारण सुरू आहे आणि उद्या शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करायचा आणि या संदर्भातले महायुती म्हणून आम्ही आपल्या समोर आहोत महायुतीचे भूमिका आणि बाकी सगळ्याच्या मला अपेक्षित असलेले किती आकडे काय याची माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद ही ठेवलेली आहे या पत्रकार परिषदेला या पनवेल महानगरपालिका निवडणुकीचे आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी माननीय आमदार महेशजी बांधी या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार प्रशांतजी ठाकूर आमदार विक्रांतजी पाटील या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय रामदासजी शिवाळे आरपीआयचे जिल्हा प्रमुख माननीय नरेंद्रजी गायकवाड त्या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे पनवेल जिल्ह्याचे प्रमुख माननीय माननीय बाळासाहेब पाटील मांद्रे आमचे पनवेल विधानसभेचे प्रमुख माननीय अरुण शेख भगत त्या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय पल्लीजी ठाकूर शिवसेनेचे परवेल महानगर प्रमुख प्रतिमे सोमण आणि आर पी चे महानगर जिल्ह्याचे प्रमुख माननीय प्रभाकर कांबळे आणि माननीय अनिल भगत आमच्या सर्वांच्याच वतीनं महायुती म्हणून तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुढची पत्रकार परिषद या पूर्ण नगरपालिकेचे आमचे प्रभारी माननीय मैं बाजी, <laughs> आपल्या सगळ्यांच सा मनपूर्वक स्वागत सर्वांच मनपूर्वक स्वागत पनवेल महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस कारण मतदान सव्वीस आहे म्हणून आपण सव्वीस पंचवीस हो। सव्वीस का सव्वीस तर सव्वीस याच्या महायुतीची आमच्या बैठका होऊन त्याची आज घोषणा करण्याकरताही ही आपल्या सर्वांना महायुतीची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आहे आणि त्याच्याकरता आपण सर्व आलात आपल्या सर्वांच स्वागत या निवडणुकीमध्ये एकूण अठ्याहत्तर जागांपैकी एकाहत्तर जागा भारतीय जनता पक्ष लढणार आहे शिवसेना एकनाथ शिंदे साहेब पक्ष प्रमुख आहेत ते चार जागा लढणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांची ती दोन जागा लढणार आहेत आणि सन्माननीय रामदास आठवले आर पी आहे ही एक जागा लढणार आहे अशी करून एक अठ्याहत्तर जागांची ही महायुती आज बऱ्याच चर्चेअंतर नंतर आज आमची फायनल झाली आहे उद्या या सर्वांचे फॉर्म भरले जातील आणि गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जसं पनवेलकरांनी भारतीय जनता पक्षाला बहुमताने निवडून दिलं त्याहीपेक्षा जास्त यश यंदा मिळवू असा आमचा विश्वास आहे कारण केंद्रातलं असलेलं नरेंद्र मोदींचं सरकार राज्यातलं असलेलं देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला साथ त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल लोकांनाही माहिती येतो विकासाचं विकासाच धोरण विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे आणि सोळा तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष आदी सर्व महायुतीचे मा, सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतात धन्यवाद

जहाँ जहाँ अलायंस हो रहा है वहाँ लास्ट के दिन होता है जिससे कई जगह डिस्कशन होता है कई जगह अपोनेंट का क्या खेल है हमारा क्या खेल है उसके लिए और चर्चा भी होती है हमारी हर पार्टी की लीडरशिप है शिवसेना का बंबई में यहाँ से चर्चा होने के बाद वहाँ होता है हमारा पार्लियामेंट्री बोर्ड तक जाता है वैसे ही राष्ट्रवादी का है वैसे ही आर के आठवले साहब से दो बार मुलाकातें हुई कब जाके चर्चा हुई और फिर फाइनल हुआ है इसमें कुछ नहीं लगता है लेकिन सबके रेडी है कल दोपहर तक फॉर्म भरना है आराम से भरेंगे कोई इश्यू नहीं <laughs> उद्या दुपार नंतर सर्वांची यादी सर्व राजकीय पक्ष आपापली आप यादी देतील आम्ही सर्व मिळून महायुती म्हणूनच तो यादी उद्या तीन वाजल्यानंतर देऊ त्याही ठरलेले आहेत उद्या दुपारी देतो काही तासाचा अवधी आहे तुम्हाला युती होणार का हा पहिला महायुती होणार का हा पहिला प्रश्न होता त्याला महायुती झालेली आहे हे त्याचं उत्तर आहे आणि गेल्या वेळेला ज्या जागा आमच्याकडे भारतीय जनता पक्ष गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष वेगळे लढलो होतो तरी एकावन्न जागा अधिक आमच्याकडे शेतकरी कामगार पक्ष किंवा इतर पक्षातून आलेले जे एम म्हात्रे साहेब प्रीतम म्हात्रेंसोबत आलेले नगरसेवक अशी तीच संख्या आमची सासष्ट ते सदुसष्ट त्याच्यामुळे अठ्याहत्तर मायनस केल्यानंतर राहिलेला स्कोप कमी असतो त्याच्यामुळे हा आकडा कमी राहिला तरी गेल्या वेळेच्या तुलनेप्रमाणे यंदा प्रत्येकाचं प्रतिनिधित्व त्यांना समजून दिलेलं आहे कुठल्या नाही असं काय नाही उरणला बाकी चर्चा होती आणि उरणला पराभव सत्ता तर आमचीच आहे नगराध्यक्ष हरला हे निश्चित आहे त्याच्यामुळे त्याचा इथल्याशी काय संबंध इथला एक वॉर्ड आणि तिथले इथला एक तीन नंबर वॉर्ड आणि दोन नगरपालिका एक होत आखी नगरपालिका चोवीस हजाराची इथले पाच सहा सा, लाखाच जनसंख्या त्याची इथली बरोबरी कशी सर्व सर्व पत्रकारदा केंद्राला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो पण थोडेसे प्रश्न पण मला त्याच सोयीस्कर येतील कारण आता दोन दिवस राहिलेकडे थर्टी पर्सन क्रेज आहे थोडं क्लायमेट झाला म्हणजे थोडं प्रश्न सुटून निकाल चांगले होऊ शकते नवीन वर्ष याच्यानंतर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आपण प्रश्न विचारला मानवी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे त्यांचं विजन आहे विकासाला प्राधान्य आहे आपण बोलताय की आम्ही चार मध्ये समाधान जगामध्ये एक माणूस असं नाहीये तर तो समाधानी असतो त्याला अनेक काही ना काही पुढे वाटचाल करायचं असतो परंतु साहेबांनी सांगितलंय केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये आपल्याला एक वेळेला काम करायचं आहे आणि नागरिकांच्या समस्यासाठी तुम्हाला आहे तुमच्या काही एजेंडा नाही आहे ते शिकवायच आता पहा साधारणतः आपल्या सर्वांना माहिती आहे टोटल शिटिंग आहे सेव्हन्टी एट त्यांचे स्टँडिंग आहे सिक्स्टी सिक्स त्यातनं गेले राहिले किती बारा तर बारा मधून आम्हाला चार दिले म्हणजे बत्तीस टक्के जागा वाटा आम्हाला दिला पण हे काहीतरी आमचे नेते आमच्यामुळे ने नाही दोष की आमचे नेते महाराष्ट्रामध्ये काही काम करतात हो याच अनुषंगानं विधानसभेला लोकसभेला आम्ही हो त्यांच्यासोबत काम केलं त्याची आमची परत फेड म्हणून आम्हाला सन्मान पुरत टाका मला वाटतंय या निवडणुकी होऊन गेल्या त्यामुळे समाधानी जगात कोण नसतो पण जे बिडत आहे त्यात समाज मानण्याचा आम्हाला आनंद आहे स्वतःच्या बघा हे पक्षानं दिलेलं पद असतं जिल्हा प्रमुख म्हणजे कुठल्याही पक्षाचा जिल्हा प्रमुख हा मालक या भागाच्या नेतृत्व आमचे मावळचे खासदार श्रीगप्पा बारणे आणि आमचे कॅबिनेट मंत्री गोगोरे साहेब दोघांच्या चर्चेतन जो आवाज मिळला तो आवाज मिळाले आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे जातो आम्ही फक्त शिथपर्यंत आम्हाला काय सुविस्कर जागा आहे हा मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यामुळं आपण बोलता त्याचं उत्तर असं आहे इच्छुकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे होती घटक पक्षांकडे होती महायुतीकडे <laughs> होती पण सीट तर लिमिटेड आहेत भारतीय जनता पक्षाकडे तुम्हाला माहिती आहे चारशे फॉर्म आले होते त्याच्यात आम्हाला जे पक्ष इतर पक्षातून आले त्यांच्याही कमिटमेंट होत्या त्या सर्व पूर्ण करत त्याच्यानंतर महायुतीकडे यांच्याकडेही भरपूर शिवसेनेकडे आर पी आयकडे राष्ट्रवादीकडे भरपूर उभं राहणाऱ्यांची संख्या होती पण सगळ्यांचं समाधान न करता महायुती म्हणून राज्यात जसं मजबूतीने सरकार आहे तसं राहावं याच्याकरता या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं भाजप आणि शिवसेनेचा असं ठरलेलं आमदार त्यांनी की एकमेकांचे कार्यकर्ते उमेदवार पदाधिकारी तोडायचे नाही परंतु तुमच्या शेजारी असलेल्या रामदास तुमचे दोन संभाव्य उमेदवार एका दोन दिवसात ते पक्षप्रवेश करणारे आमच्याकडे नाही आमच्यात अशी स्पर्धा नाही त्यांनी आमचे कोण घेतले नाहीत आमच्याकडे कोण संपर्कात नाही तुम्ही सांगा नाही परत आपल्याला सांगतोय की, की माननीय केंद्रीय शिंदे साहेबांचं लक्ष आहे की विकासाला प्राधान्य देणं एक प्रत्येकाला वाटतं की मला उमेदवारी देणे ही त्याच मताचा आहे मला वाटतं की माझा कार्यकर्ता गेले पाच वर्ष चार वर्ष ज्या वेळेला शिंदे साहेबांनी सत्तांतर केलं तेव्हापासून त्यांच्यावरती आरोप आरोप हिसावरी हाय होत झाले तर ते सर्व आरोप तसे माझ्यावर झाले तसे आमच्या सर्व सहकार्यावर झाले ते सर्व आरोप पचवून त्यांनी काम केलेलं आहे तर माझ्या मलाही असं सगळ्यांना हा मिळाला पाहिजे परंतु आपल्याला गणित सांगितलं की उरलेल्या जागेमध्ये जर बत्तीस टक्के भारतीय जनता पार्टी जर वापरले असताना बत्तीस टक्के जागा आम्हाला दिल्या तर आम्हालाही कुठं त्याचं सामना मांडलं पाहिजे घंटखोरीचा विषय येतो तरी म्हणजे नगरसेवक पद एवढंच काय विजन नाहीये त्यानंतर पक्षामध्ये अनेक पक्ष पद असतात मान सन्मान हे इतर ठिकाणी आमचे नेते समाधान करतील आणि ते त्यांच्याशी बैठक झालेली कुठे ना कुठे त्यांना मान सन्मानाची भूमिका देण्याचा निर्णय घेतला त्यामुळं मला वाटत नाहीये बंडखोरी आमच्यात होईल कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेमध्ये गेले आणि त्यांनी त्यांना उमेदवारी दिल्यानंतर नक्की विचार आज दिलेलेच नाही कपोल कल्पित गोष्टींवर मी कसा विश्वास आणि असं कुठलंच ते आम्हाला माहिती आहे त्याच्या पलीकडे बंडखोरी कशी होईल नाही कशी होऊ शकेल एकदा महायुतीची आम्ही घोषणा करतोय कोण किती जागा लढतायत ते माहितीये मग नाही कुठे अडचण काय नाही स्ट्रॅटेजी आहे रणनीती आहे मजबुरी नाहीये रणनीती आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हजार 2047 साली विकसित भारत ही संकल्पना ठेवली आहे आणि त्याला साथ देणारा विकसित महाराष्ट्र असला पाहिजे यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस सर आणि माननीय नाशिके सर अजितदादा पवार यांनी एक दिराने अनेक अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया आव्हानांना समोर जाण्यासाठी म्हणून एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी राज्यामध्ये प्रचंड असं आळवळ या राज्यामध्ये जन्मेला दिलं आपला पदवी आणि सगळा परिसर आहे या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल हा विकास जर सगळ्या विकसित भारत विकसित महाराष्ट्र या व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली पाहिजे यासाठी आम्ही निश्चितपणाने मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्या दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे देऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे करू आता निवडणूक म्हणली की अनेक जणांना निवडणूक लढवा वाटते हे निवडणूक लढवा विषय वाटणाऱ्या मी आमच्याकडे मागणी केली आम्ही अनेकांना सांगितलं की या वेळेला तुम्हाला देऊ शकत नाही संधी जर मान्य करीत असेल आणि जर अर्थ लागले असते आम्ही त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न माझी सगळ्यांना विनंती आहे एक खास प्रश्न प्रत्येकाने मिळाला सगळ्यांना संधी मिळताना नाही

अपना प्रश्न है, तो भर्ती मामले के लिए भारी भर्ती में दो लगा होता है एक और एक का देखना समझ ले आप, और एक का देखना और समझ ले आप, और दूसरे जगह होती, कि बातें ज्यादा पढ़ने की होती, और एक जगह ज्यादा ज़्यादा टीचर्स की जगह तारीफ़ नहीं होती, और दूसरी आणि आमच्या काही आमच्या अपेक्षा असतील ठाकूर साहेब मान्य प्रसन्न ठाकूर हे सगळे आरपीआय हा छोटा पक्ष जरी असला तरी या ठिकाणी मतदानाच्या रुपणे आणि आम्ही दोन्ही उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांचा निरोगी त्या ठिकाणी उमेदवार आहोत

एक गोष्ट आहे त्याच्यात तुमचा प्रश्न आहे पण एक तर शंभर टक्के की पुढे टक्के वेळी नसते पण मी हजार टक्के सांगतो आपल्याला की हजार टक्के त्या धनुष्यपानावर लढणार सगळ्यांची <laughs> मनापासून इच्छा आहे राष्ट्रवादी समाजाने आहेत या राज्यामध्ये देवेंद्रजी दे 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 फडणवीस साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब यांचे सरकार महाराष्ट्राचा भेद घेत होतं महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतो त्यावेळेला अजित दादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रात हे जे सरकार आहे ते ज्या महाराष्ट्राला विद्वान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे त्यावेळेला अजित दादा यांनी समाधानाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबरती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सहभागी व्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते इच्छुक होते कार्यकर्ते होते ते सगळे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे सुनील यांनी निर्णय घेतलेला त्याच्याशी एकमत आहे समाधानी आहे त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही माहितीच्या सगळ्या नेत्यांना विनंती केली होती भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानपूर्ण वागणूक दिली जाईल कार्यकर्त्या संख्या कमी आहे कार्यकर्त्यांची रीत लागलेली आहे सगळीकडे त्या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे असा थोडा आदरणीय साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसे शिवसेना आणि मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आमचा मित्र पक्ष राष्ट्रवादी रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार

वेगळं असं काही शक्ती प्रदर्शन नाही आता कसं आहे की मागाशी सुरुवात झाली की इतक्या उशीरा का त्यामुळे आम्हाला ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या प्रिकॉशन्स आम्हाला घ्यायचे आहेत ते घेऊन आम्ही लावू शकतो

ऐसा है सारे सवाल तो तो एक साथ चुनाव लड़ना है दो सवाल एक आपसे पहले सवाल आपसे आपका इकहत्तर सीटों पर बीजेपी लड़ रही है आपका नारा है सबका साथ विकास सबका साथ सबका विकास सबका विश्वास

आप सभी लोग काफी समय से अड़े थे और हम सभी को लगा कि ये घोषणा करनी चाहिए तो महायुक्ति हो रही है इसकी घोषणा करने के लिए आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस है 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 कौन कौन लड़ रहा से से समाज से है? इसकी जानकारी हम आपको कल विस्तृत रूप से दे पाएंगे वरना तो फिर ये क्या है कि आपने अभी तक जो सवाल पूछे ये सवालों का भी उतना ही महत्व है आपने भी पूछा था तो हम कल इसके बारे में आपको ज्यादा डिटेल में बता पाएंगे

विमानतळाच्या जवळ असेल आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असेल महापालिका तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबत आपल्याकडून या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आप आपल्या परीनं लिहिलेलं आहे चॅनल्स असतील प्रिंट मीडिया असेल या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणे आम्हा सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केलं असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे आमच्या माहितीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत यावेळेला आपले अनेक प्रश्न दोन दिसत आहेत आपल्या चेहऱ्यावरती पण या सगळ्याचे प्रश्न ह्या हो। चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज